आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune Gultekdi market yard येथील कांदा बाजारभाव एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचे. मे बाळासाहेब सखाराम मेमाने मे बाळासाहेब सखाराम मेमाने गाळा क्रमांक सहाशे आठ यांच्या आडतीवरील कांदा बाजारभाव Pune A P M C Gultekdi market yard. Extra super काही गोळे कांद्याची वकले एकशे वीस ते एकशे तीस रुपये प्रति दहा किलो, म्हणजे बारा ते तेरा रुपये प्रति किलोनी काही निवडक वकले विकली गेली. तर गोळे कांदे एकशे पंधरा ते एकशे वीस रुपये, मोक्कल साईज एकशे दहा ते एकशे पंधरा रुपये, मीडियम कांदे ऐंशी ते एकशे पाच रुपये, गोलटा गोलटी तीस ते सत्तर रुपये, चिंगळी कांदे वीस रुपयापर्यंत विकले गेले. बटाटा नवीन एकशे दहा ते एकशे तीस रुपये, तर भुईमुग शेंगा तीन दाणी सहाशे ते सातशे रुपये प्रति दहा किलो, तर दोन दाणी पाचशे रुपयापर्यंत प्रति दहा किलो दोन दाणी भुईमुग शेंगा विकल्या गेल्या. हे होते कांद्याचे बाजारभाव Pune A P M C Gultekdi market yard येथील मे बाळासाहेब सखाराम मेमाने गाळा क्रमांक सहाशे आठ यांच्या आडतीवरील. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, दररोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.